हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर हा नवीन व्हिडिओ कोणता आहे तर किंक्रातीच्या दिवशीचा. किंक्रातीच्या दिवशी संध्याकाळी पाच वाजता आमच्या शिवरुद्रचं बोरनाणं होतं. बोरनाणं पहिल्यांदा कृष्णावर करण्यात आलं होतं. करी नावाचा एक राक्षस होता, त्याची वाईट शक्ती कृष्णावर पडू नये म्हणून कृष्णावर पहिल्यांदा केलं होतं, म्हणजे बोरनाणं. आणि त्यानंतर आपण म्हणजे लहान मुला लहान मुलांना करतो. तर लहान मुलं हेच कृष्णाचं रूप आहे, म्हणून आपण लहान मुलांना कृष्णासारखं सजवतो, हलव्याचे दागिने वगैरे घालतो, त्याचबरोबर कपडेसुद्धा आपण त्याच पद्धतीने त्यांना घालतो. बोरनाणं करण्यामागे वैज्ञानिक शास्त्रीय कारणं आहेत. तर आता बघा, ह्या दिवसामध्ये शेतामध्ये सगळं आपल्या भाजीपाला असतो आणि मुलं ते खात नाही आहेत. असं जर आपण इतर वेळेस त्यांना खायला दिलं तर ते खात नाही आहेत. मग अशा वेळेस त्या त्यांच्या अंगावरून डोक्यावरून टाकलं की ते वेचून आपोआप खातात. म्हणजे आजूबाजूचे जे काय आपली लहान मुलं आहेत दुसरी वेचणारी ते सुद्धा आणि हे सुद्धा. मग त्यामध्ये मग गोळ्या, बिस्किट, चॉकलेट्स हे पण ठेवलं जातं. आणि पाच सहा सुवासिनींनी म्हणजे सात पाच अशा सुवासिनींनी आजूबाजूच्या आपल्या सुवासिनी बोलवून हळदी कुंकू लावून त्या मुलांना औक्षण केलं जातं. तर हे असं बोरनाणं आहे बघा आमच्या शिवरुद्राचं. माझा माझा व्हिडिओ घेते ताईंनो. मी आलेली आहे आमच्या ताईंकडे. आमच्या शिवरुद्राचं आहे बोरनाणं. तर बघा इकडे चालू आहे, सगळे चिल्ड्रन जमलेले आहेत, सगळ्या लेडीज आमच्या जमलेल्या आहेत तिथं. आणि इथं चालू आहे आमचं बोरनाणं करायचं शिवरुद्राचं. गेल्या वर्षीचं शिवरुद्राचं बोरनाणं त्यांच्या मामाच्या घरी झालं आहे का आई? आता ह्या वर्षीचं आमच्या घरी. आता बघा चांगलं हे जे हलव्याचं दागिने जे तुम्हाला दिसतात ना घातलेले, ते ताईंनी घरी बनवलेले आहेत, विकत अजिबात आणलेलं नाही. ए दोन मिनिटं शांत बसा रे. तर हे ताईंनी घरी बनवलेलं आहे. हो का, शिवचं रुद्राचं ना हे त्यांनी घरी बनवलेलं आहे. किती छान बनवलंय शिवचं, आहे का नाही रे शिव?
ए शिव, शिव चॉकलेट दे मला. बसा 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 तिथं बसा, तिथं बसा.
शिव चॉकलेट दे. शिव शिव तिथंच बसायचं, कुठं नाही जायचं.
ए बस तिथं.
तुला नाही, तुला नाही.
तर ताईनं ताई तुम्हाला माझ्या ताईंच्या घराची होम टूर पाहिजे होती रूमची वरच्या. तर इथं तुम्ही बघू शकता कॅमेऱ्यामध्ये त्यांचं घर सगळं दिसतंय.
आणि इथे बघा आता गोळ्या, बिस्किट, चॉकलेट्स वगैरे सगळं ताईने मस्त असं घमेलं हे भरलेलं आहे, छान सजवून आणलेलं आहे. ताईने पण छान खण साडी घातली आणि मुलांच्या हे अंगावरचे हलव्याचे दागिने तर तुम्ही पाहिलेच, खूप छान. आणि मुलं ते बिस्किट आणि गोळ्या ते खायला लागलेले. तर ताई त्यांना अजिबात बिस्किट वगैरे देत नाही आणि असे समोर दिसले की पटकन शिवरुद्र त्यामध्ये हात घालतात बघा, खायला लागलेले आहेत. आणि आज कसली शांत बसलेली होती मुलं, इतर वेळेस एवढा गोंधळ अजिबात एका ठिकाणी बसत नाही आहेत, पण आज का काय माहिती बघा ना, मुलं अगदी शांत बसलेली होती आणि पाटावरती आणखीन अजिबात असं खाली वगैरे नव्हती. आणि दोघांचं एकमेकाला चाललेलं होतं, त्याच्या हातातलं ह्याने घ्यायचं आणि त्याने त्याच्या हातातलं घ्यायचं असं चालू होतं. रुद्र जरा थोडासा आगाव आहे, रुद्र शिव दोघंही तशीच आहेत बघा ताईनो. तर चला आता इकडे ताईने ओवाळून घेतलं पहिल्यांदा आणि त्यानंतर आई वगैरे त्यांच्या आई आहेत त्या. आता इथे आम्ही सगळा आमचा ग्रुप बघा आहे, सगळा जमलेला आहे. जो संक्रांतीला तुम्ही पाहिला, जे संक्रांतीला चेहरे पाहिले तेच आहेत. आणि याच्यात एक दोन एक्स्ट्रा आहेत बघा सुवासनी, त्या पण आहेत. तर इथे गायत्री ताईंनी पण औक्षण करून घेतलं. विराज आहे. आता ह्या समोरच्या आमच्या मावश्या आहेत बघा, त्यासुद्धा आलेल्या होत्या. म्हणजे आजूबाजूच्या फक्त पाच सहा घरं अशी बोलवले होत्या ताईंनी. तर मस्त बोरनानं केलं होतं. हलव्याचे दागिने ताईंनी घरी छान बनवलेले आहेत. तर तर ताईंनो खूप संक्रांत झाली आणि किंक्रातीला पण खूप गडबड बघा, संक्रांतीची धावपळ झालेली होती आणि आपण गावामध्ये पण आम्ही चालत वगैरे गेलेलो. आणि सणाची थोडी धावपळ म्हणजे कामाचा लोड आणि किंक्रातीला सकाळी दिवसभर मी काही व्हिडिओ शूट घेतलेला नव्हता, अगदी थकवा आणि घरातला पसारा आवरायचा, कपडे धुवायचे, यातच माझा दिवस पूर्ण गेलेला होता. आणि मग शिवरुद्राचा बोरन्हाण होतं, मग त्यावेळेस मग मी थोडंसं आवरून आलेली होती वरती. माझा चेहरा तर तुम्ही बघू शकता का, खूप थकलेला, खूप दमलेला दिसत होता, झोपही नव्हती, डोळे असे थोडेसे सुजल्यासारखे पण दिसत होते. सण म्हटलं की कितीही काम करा ताईनो कमीच पडतं आणि घरामध्ये पसारासुद्धा तितकाच पडतो. फरशी तर सकाळ संध्याकाळ दोन वेळा जरी पुसली तरी तितकीच घाण दिसते बघा, कारण की लहान मुलं वगैरे येणं जाणं खेळणं बागडणं हे सगळं चालू आहे. आणि त्यात ते वाण जो आपण तयार करतो ना, ऊस वगैरे, भुईमुगाच्या शेंगा, गाजर वगैरे, ते त्यांनी काय होतं झालं माझ्या घरामध्ये तर असं थोडंसं माशा झाल्यासारख्याच झाल्या. म्हणजे ते एक दिवस तरी घरामध्ये ठेवलं होतं आणि किंक्रातीला ते आमच्याकडे खण वगैरे बघत नाही आहेत. आणि मग किंक्रातीच्या दुसऱ्या दिवशी ते घरातून बाहेर काढलं जातं. संक्रांतीला आपण प खण पुजतो आणि ववसायला पण जातो आणि किंक्रातीला ते झाकून ठेवलं जातं दिवसभर, अजिबात त्याला पाहायचं वगैरे नसतं. तर तसंच घरामध्ये होतं. आणि मग दुसऱ्या दिवशी मग मी ते बाहेर आपण ते रिकामं करायचं आणि बाहेर ठेवून द्यायचं, त्या खणाचं काम होतं. तर म्हणजे असं वर्षभर त्याचं लागलं वगैरे कशाला आपल्याला ते खणला उपयोगी पडतात आणि येतात ताईनो ते उपयोगी. बघा दिवाळीच्या वेळेला पण ते उपयोगी पडतात ते खण आपल्याला धनधान्य बघा भरून ठेवायला, त्याचं पूजन असतं ना धनत्रयोदशीला, त्यावेळेससुद्धा ते उपयोगी पडतं. इकडे बघा त्यांनी ते मस्त असं घमेल्याचे डेकोरेट करून ठेवलं होतं, ते सगळं परत मिक्स केलं. आणि आता इकडे मुलांचे तर धावपळ गडबड, चॉकलेट्स वगैरे गोळा करायच्या आणि अंगावर टाकण्या अगोदरच काही मुलांनी तर घमेल्यातूनच उच उचलून खाली. आमचा शिव बघा खाली उतरून त्या घमेल्यात चॉकलेट बिस्किट उचलायला.
चाललेलं आहे. तर आता इकडे आता आमच्या ताईने आणि त्यांच्या आईने पहिले ग्लास त्याच्या डोक्यावर टाकलेले आहे. डोक्यावरच हे टाकायचं असतं. डोक्यावर टा टाकून खाली जे पडलेलं असतं ते मुलांनी उचलून खायचं असतं. मग याच्यामध्ये आपले श शिवरुद्र असतील म्हणजे ज्या ज्याचं केलं आहे ते पण, आणि ते पण मुलं खातात आणि इतर दुसरीसुद्धा मुलं. आणि मुलांना मुलं म्हणजे मुलं समोर दिसली की शांत बसतात आणि त्यांनासुद्धा किती खेळू आणि किती नाही असं होतं. शिव आणि रुद्र हे बोरनानं झालं ना त्यानंतर त्या जे मुरमुरे होते ना त्यामध्येच अगदी पालथं पडूनच खात होते बघा ताईंनो. ते माझ्याकडून व्हिडिओ शूटच राहिला घ्यायचा. आणि त्यानंतर ताईंनी पण आमच्या चहा वगैरे ठेवलेला होता, ते पण राहिलं घ्यायचं, कारण की मी पण हळदी कुंकू वगैरे लावायचे बिझी होती आणि नंतर काय काय माहिती व्हिडिओज घ्यायचा लक्षात नाही राहिलेला. तर आता झालं बघा इथं बोरनानं झालं वगैरे, औक्षण झालं, ते बोरनानं झालं. आणि आता ताईंनी तिकडे चहा ठेवला होता आणि हे खाली जे पडलेले जे आहेत ना मुरमुरे ते वेचायचे, गोळा करायचे आणि ते सुवासनींच्या ओट्यामध्ये द्यायचं, ओटी भरायची. तर आता इकडे आलेल्या सुवासनींना मी हळदी कुंकू वगैरे लावत आहे. आलेल्या सुवासनींना हळदी कुंकू लावूनच पाठवायचं असतं. मग आपल्या घरी कशाला पण येऊ द्या, मग बड्डेला बड्डे जरी असला ना तरी मुलांचा तरी पण आपण त्यांना हळदी कुंकू लावून पाठवतो. किंवा अशासुद्धा इतर वेळेस जरी तुम्ही आले आपल्या घरी सुवासनी सकाळ संध्याकाळच्या वेळेला तर त्यांना हळदी कुंकू किंवा हातावर साखर असं देऊनच पाठवायचं. आणि चहा घ्यायचा आग्रह करला, चहा घ्यायचा असतील तर त्यांना चहासुद्धा द्यायचा. म्हणजे आमच्याकडे तर असंच आहे बघा ताईनं, कोणी शेजारची जरी ताई आली ना तरी मग तिला चहा पाणी आणि मग येतच नाही आहे शक्यतो, पण असं बघा काही असलं तरच येतात. मग चहा पाणी होतं, हळदी कुंकू वगैरे दिलं, थोड्या वेळ इथं बसलो. आणि इथे बघा हे सगळे मुरमुरे आम्ही जे खाली सांडलेले होते ना ते सगळे जमा केले पुन्हा घमेल्यामध्ये आणि ते सगळ्या सुवासनींच्या ओटीमध्ये द्यायचं, ओट्या भरायच्या भरल्या जातात. तर आता ही जी आमची हा आमचा जो ग्रुप आहे ना, ही आमची जी गँग आहे ना, आता आमचा हा दौरा आहे बघा खाली ताईंनो हळदी कुंकाला. तर हळदी कुंकाचे व्हिडिओ, हळदी कुंकाचे व्लॉग, सगळ्या ताईंचे होम टूर तुम्हाला पाहायला आवडेल का मला नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे मी तुम्हाला प्रत्येक ताईंचे होम टूर आणि प्रत्येक ताईंचा हळदी कुंकूसुद्धा शेअर करेन. ते तुम्हाला पाहायला आवडेल का? आमच्या कॉलनीतल्या तर प्रत्येक ताईंना ते आवडतं शेअर करायला, पण ते तुम्हाला आवडेल का तर ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघा इकडे आता आमची सगळी गँग जी होती, ग्रुप जो होता तो इक इथे येऊन पोचलेला आहे. इथे ह्या ताईंचं आहे हळदी कुंकू. तर ह्या ताईंच्या घराची तुम्हाला म्हणजे होम टूर सा दाखवते. तर इकडे बघा बाहेर जिन्यामध्ये त्यांनी प्लॅन्ट ठेवलेले आहे, तर रांगोळी काढलेली आहे सुशोभित अशी मस्त अशी, उंबरठा पण मस्त आहे. आणि द तुमचे तुम्ही बघू शकता इथे लाकडी चौकट, तोरण वगैरे, दरवाजासुद्धा डेकोरेट आहे. आणि हे नेहमीचं त्यांचं आहे, कधीही जा एनी टाईम हे असंच असतं. आणि इथे त्यांनी हळदी कुंकाचं ते रांगोळी, मग काय म्हणायचं ह्याला, ते आता काय काढले हळदी कुंकाचं मला काय आठवणं झाले बघा, ते आता ते काढलेलं आहे. आणि ही पाठीमागची भिंतसुद्धा तुम्ही बघू शकता मस्त आहे. आता याला काय म्हणतात, ऑइल पेंट वगैरे, आता माझ्या ते पटकन व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये ते आठवणं झाले बघा ताईंनो. इकडे हे सगळे बसलेले आहेत आमची ग्रुप सगळ्या आणि असं पद्धतीने त्यांचं घर आहे बघा. इकडे ह्या आमच्या कुंभारताई बसलेल्या आहेत आणि इकडे ह्यांचं देवघर आहे. तर देवघर मात्र खूप छान आहे, मस्त आहे, सुशोभित आहे. हे फोटो वगैरे आहेत ना, फोटोंना लावलेले हार वगैरे, तर बघा कधीही आले ना त्यांच्या घरामध्ये अशा पद्धतीनेच त्यांचं घर असतं आणि अशा पद्धतीने त्यांचे फोटोंना हार देव वगैरे व्यवस्थित. आता कॅमेऱ्यातून कॅप्चर नाही झालेलं पण मस्त देवघर आहे. इकडे बघा कुबेरचं झाड आहे, आपलं पैसे खेचणारं झाड ते आहे बघा, ते लावलेलं आहे कुंडीमध्ये. तुळस आहे गॅलरीमध्ये आणि गॅलरीच्या बाहेरचा हा लुक तुम्हाला मी दाखवला. तर फिश टँक फिश टँकसुद्धा आहे आणि त्यांचा टिपॉय बघितला का मस्त आहे. इकडे घड्याळ आणि इकडे हा टी व्ही आणि घरामध्ये ना फिश टँक असावा अशा असतो वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये फिश टँक असलेला चांगला असतो. आपले सुख शांती लक्ष्मी घरामध्ये टिकवण्यासाठी फिश टँक घरामध्ये असावा. घरामध्ये प्रवेश करता क्षणी घरात पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतात ना ती आली होती.
ताईंनो, तुम्ही म्हणसाल हे व्हिडिओ कुणाचा घेते, तर इथं आले बघा मी हळदी कुंकाला. आमच्या ताईंचं बोरनानं झालं, म्हणजे त्यांच्या शिवरुद्राचं. आमची गँग इथं येऊन पोहोचली. इथं आल्यानंतर म्हटलं चला रिक्वेस्ट केली व्हिडिओ वगैरे घ्या म्हणून मी घेत आहे. तर हे आमची सगळं ग्रुप आहे आणि इथं आले म्हटलं छान त्यांचं घर आहे, छान डेकोरेट केलेलं आहे आणि सगळं वास्तुशास्त्रानुसार शास्त्र पद्धतीनं सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे. देवघर वगैरे व्यवस्थित सगळं असं म्हणजे प्लांट वगैरे आहेत. तर म्हटलं चला आता किचनमध्ये त्यांच्या लाईट्स ऑफ आहेत, त्याच्यामुळे मी किचनचा काही व्हिडिओ घेतला नाही.
चला काढा आता कसंही करा.
आपलं हॉलचा वगैरे घेतलेला आहे. का ह्या ताई आता अजून मेकअप ह्यांचा चालू आहे म्हणून आम्हाला व्हिडिओ शूटला थोडा टाईम भेटला आणि म्हणून व्हिडिओ शूट घेतलेला आहे. हे बघ, हे आमच्याच कॉलनीतल्या ताई आहेत. चल चला किचनमधला लाईट लावा ना ताई, म्हणजे किचनमधला पण एक घेते व्हिडिओ.
ते एडिट करता येत असं ना हो ना.
हम्म
मी बोललेले
येते येते, तुम्ही नीट बसा.
त्यांना माहित आहे वैशाली ताई तर गाऊनवर व्हिडिओ असतात आहे का नाही?
नाही नाही माझं ते एडिट करा बरं का, मी अशी बसलेली.
ते कसं एडिट करायचं? आवाज घालवा येतो का?
आवाज येतो.
मी एकटी बसलेली घालवायची.
नाही म्हणजे असं तेवढं थोडंसं मागं जायचं, पुढं जायचं.
इकडे बघा ताईने वाण देण्यासाठी काय आणलेलं आहे, स्टीलचे बाऊल. तर दरवर्षी छान असं त्यांचं वाण असतं, जसं आपल्या पद्धतीनं जसं आपल्या परवडेल असं आपण देतोच. तर त्यांनी त्यांच्या हिशोबाने मस्त असं हे वाण दिलेलं आहे. इकडे यांचं वाण देणं चालू आहे तोपर्यंत तुम्हाला मी किचन टूर दाखवते. किचनमध्ये एंट्री करताच फ्रीज आहे, त्यानंतर वरती फिल्टर आहे, गॅस शेगडीच्या वरतीच मोठी अशी विंडो आहे, खिडकी आहे बघा. आणि खिडकीमध्ये स्पेस खूप ठेवलेला आहे, भांड्याचं जाळं ग्लास वगैरे बसू शकतात. एक्झॉस्ट फॅन आहे, किचन ट्रॉले बनवलेले आहेत, खूप सारं स्टोरेज बनवलेलं आहे. पण तरीही त्यांनी ना मांडणी भांड्याचं रॅक जे आहे ते बनवून ठेवलेलं आहे. असं बघा भांडे सगळे असे ओपन ठेवलेले आहेत. भांडे किचनमध्ये दिसले तर किचन घर दिसलं, किचन घर आहे, किचन आहे, स्वयंपाकघर आहे असं दिसतं आणि ते भांडं दिसल्याशिवाय आपलं घरही छान दिसत नाही आहे. तर त्यांनी बघा मस्त एक भारी केलेलं आहे. वरती किती मोठं स्टोरेज आहे तरीसुद्धा ते ठेवलेलं आहे. इकडे बघा त्यांच्या वॉशिंग मशीनचा पॉईंट मस्त केलेला आहे. इकडे इंडक्शन शेगडी, मिक्सरचा पॉईंट, परत वॉशिंग मशीनचा पॉईंट मस्त छान केलेला आहे. इकडे त्यांचं वॉशिंग मशीनची पावडर, लिक्विड जे काय आहे ते सुद्धा बसलेलं आहे. इथे सुद्धा किती स्पेस आहे बघा, मस्त बसलेलं आहे साहित्य. आणि किचनचा जो काही स्पेस आहे तो सुद्धा खूप असा मोठा आहे. तर आता इकडे किचनमधून बाहेर आल्यानंतर या बाजूला बेडरूम आणि या बाजूला इकडे सेपरेट असं टॉयलेट बाथरूम आणि टॉयलेट बाथरूमच्या बाहेर हात धुण्यासाठी सिंकसुद्धा मस्त आहे. आमच्याकडे ना लाईटचा खूप प्रॉब्लेम आहे, लाईट सारखी जाते येते, त्यामुळे त्यांनी बघा टॉयलेट बाथरूमच्या वरती पेस्ट केलेला आहे आणि ते ते इन्व्हर्टर ठेवलेला आहे बघू शकता. आणि तिथं पॉईंट वगैरे मस्त त्यांनी ते हा एक स्पेस मला खूप आवडला. बेडरूम, किचन आणि हॉल ह्याच्यामध्ये हे बसलेलं आहे, त्यामुळे छान व्यवस्थित वाटत आहे. तर आणि सिंकसुद्धा बघा वॉश बेसिन वगैरे बसलेलं आहे तिथे समोरच्या भागामध्ये. इकडे हा कुंभारताई सगळ्यांना पान सुपारी वाटत आहे. जसं की तुम्हाला मी म्हटलं त्या ताईंना थोडासा वेळ हवा होता, मेकअप वगैरे त्यांचा राहिलेला होता, गजरे वगैरे लावायचे आणि त्यातच आम्ही सगळेजण येऊन पोचलो. तर असं असं होतं बघा ताईनं, माझंही एक वर्ष असं झालं होतं, मीही टायमिंग दिलं पाचचं आणि पाच वाजता मी आजही आवरलं नव्हतं आणि सगळ्या बायका येऊन बसल्या. तर असं बऱ्याच वेळा होतं. तर असं तर इकडे आता मी बेडरूम तुम्हाला दाखवते.
तर हे बघा ही त्यांची बेडरूम त्यांनी मस्त आवरली. माझा व्हिडिओ चालू होता म्हणजे हा घेते म्हणून बेडरूम वगैरे आवरून ठेवली. तर इकडे हा ड्रेसिंग टेबल आणि इकडे हा बेड, बेड मोठा आहे. लाईटचा प्रकाश मला वाटतं कॅमेऱ्यात कॅप्चर होतोय. आणि मी बॅक कॅमेऱ्याने तरी दाखवेन तुम्हाला. इकडं खूप मोठी अशी विंडो आहे आणि इकडे हा ड्रेसिंग टेबल आणि इकडे कपाट राहिलं दाखवायचं. तर हे कपाट फर्निचर, सगळं फर्निचर त्यांनी बनवून घेतलेलं आहे. मस्तपैकी पाठीमागे वॉलपेपर पण लावलेलं आहे. दाखवते मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. अशा पद्धतीने इकडे ए सी पण आहे वरती, पाठीमागे विंडो आहे आणि इकडे लाईटचा बल्ब, खाली एक छानपैकी वॉलपेपर लावलाय. आणि ह्या बेड मोठा आहे, स्पेस इकडे आहे. इकडे डोर, बेडरूमचा डोर पण छान डिझाईन दिली आहे. पाठीमागे कपडे अडकवायचं हँडल. इकडे वरती पण खूप मोठं स्टोरेज केलेलं आहे वरती. चला
तर ताईनं तुम्हाला व्हिडिओ थोडा लेट येत आहे, कारण की बघा हे असं जाणं येणं आहे, घरातली कामं, सण वगैरे झाला, त्यामुळे कामाचा पण लोड आणि इकडे तिकडे जाण्यानं फिरण्यानं व्हिडिओ थोडे तुम्हाला लेट येत आहेत. तर सगळ्यांचं वाण देऊन झालं होतं, मीच राहिलेली होती शेवटी, माझ्या हातामध्ये कॅमेरा होता त्यामुळे. तर आता त्या मला हळदी कुंकू वाण वगैरे देत आहेत, तिळगुळ वगैरे, पान सुपारी.
काही ना आता हळदी कुंकू नेहमी आता म्हणजे रोज चालू राहणार आहे. आता कॉलनीतलं प्रत्येकाचं हळदी कुंकू चालू राहणार आहे. तर पहिल्याच आता हळदी कुंकू होता आपल्या कॉलनीतलं आणि सगळी गँग होती, आमची ग्रुप होता. तर म्हटलं व्हिडिओ काढा, ताई मला रिक्वेस्ट केली म्हणून व्हिडिओ घेतलेला आहे.
तर कसं वाटली ह्यांची होम टूर वगैरे? ह्या ताई खूप छान आहेत. त्यांचं देव मंदिर वगैरे सगळं होम टूर तुम्हाला मी शेअर केलेले आहे. तर इथून पुढे आता रोज होत जाणार आहेत आपल्या कॉलनीतले सगळे हळदी कुंकू, पण मी काही शेअर करणार नाही. आपलं जे रोजचं माझं रुटीन आहे, रोज रोजच्या रेसिपीज वगैरे आहेत तेच मी शेअर करणार आहे. तर चला मग आजचं ह्यांचे घर वगैरे कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला जरूर लाईक करा. हे पाऊन गुंठ्याचं आहे ना, त्याच्यामुळे मस्त झालं.
हो.
माझं आहे ते अर्ध्या गुंठ्याचं आहे, पाचशे स्क्वेअर फूटचं. यांचं सातशे स्क्वेअर फूटचं आहे. फर्निचरमध्ये सोफा बनवून घेतलेला आहे. हे वरती झुंबर वगैरे आहे. हे बिना लाईटचं दिसते बघा व्यवस्थित, आणि हे लाईटवालं. ताईनं देवघर एक नंबर केलेला आहे त्यांनी, ईशान्य दिशेला बरोबर आलेला आहे. आणि इकडे गॅलरी आणि गॅलरी शेजारी असा म्हणजे सोफा, जागा घेतलेली आहे त्याच्यामध्ये.
बरोबर गॅलरीच जागा ह्याच्यात घेतली ना. हा.
हॉल आहे याचा चौकोनी स्क्वेअर फूट राहिलाय. मस्त आहे देवघर वगैरे. चला तुम्हाला फोटो हां,
इकडचं हे चप्पल लहान बाळाची ठेवायची का?
मी स्टार्टिंगला घेतलं होतं, ते प्लांट आहेत ना ठेवलेलं, ते स्टार्टिंगला घेतलेलं. इकडे हळदी कुंकू वगैरे मस्त. आणि लाकडी सागवानी आपला दरवाजा वगैरे मस्त शास्त्र पद्धतीने केलं. उंबरठा पण बघा, लक्ष्मीची पावलं वगैरे त्यांनी चिटकवलेले आहे. सगळं कसं वास्तुशास्त्रानुसार किंवा शास्त्र पद्धतीने. बाहेर त्यांच्या गॅलरीमध्ये कुबेरचं झाड तुम्ही बघितलं असेल, पैसे खेचणार <laughs> तर ते लावलेलं आहे. चला
कोणता आहे?
बाहेर गॅलरीचा मी पण आणणार आहे.
फोटो काढा ना जरा आपले.
हो, फोटो काढतो ताईंनो आम्ही आता.
तर ताईंनो मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये. असेच आमच्या कॉलनीतील सगळ्या ताईंची घरं जर तुम्हाला पाहायचे असतील, होम टूर पाहायचे असेल तर नक्की एक कमेंट करा. तर चला मग ताईंनो आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.